पापाचे चालक होण्यापेक्षा पुण्याचे मालक बना. आयुष्यात काहीच नाही जमले तरी श्री स्वामी समर्थ नक्कीच म्हणा. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण नेहमीच आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अद्भुत अनुभव ऐकत असता. असंख्य वेळा तुम्ही आपल्या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे चमत्कार पाहत असता. मात्र आज मी तुम्हाला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, एका स्वामी भक्तताईंच्या नशिबाचे फासे बदलवणारा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यांनी खरोखर तारणारा एक भव्य दिव्य अनुभव सांगणार आहे. भक्तांनो, आपला हा आजचा अनुभव कामतगड येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ आशालता देशमुख या ताईंचा आहे. ऐकूयात हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. खरं तर गेली असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे. मात्र स्वामींनी याच काळात माझी घेतलेली परीक्षा मी आज सगळ्यांना सांगणार आहे. मी लहान असल्यापासूनच माझ्या आई ही स्वामी सेवेत होती. नेहमीच मी तिला स्वामींचे पारायणे, स्वामी सेवा करताना, महाराजांचे नित्य ग्रंथपठण करताना पाहिले होते. मी इतकी काही तिच्यापाठी सेवा करत नव्हते, पण दररोज शाळेत जाताना असेल किंवा घराबाहेर पडताना असेल, स्वामींना नमस्कार केल्याशिवाय मी कधीच माझ्या दिवसाची सुरुवात केली नाही.
माझे बाबा हे लहानपणीच वारले. माझं सगळं काही माझ्या आईने केलं. माझ्या लग्नानंतर माझे पती हे कामासाठी रामपूरला असल्याने आम्ही तिकडेच शिफ्ट झालो. मी एका कंपनीमध्ये असिस्टंट मॅनेजर, तर माझे पतीसुद्धा सरकारी नोकरीला होते. उत्तम, सगळं काही छान, स्वामी कृपेने अगदी आमचा संसार सुखाचा होता. लग्नानंतर सहा वर्षानंतर मला मुलगी झाली आणि आमच्या घरातील आनंद अगदी मावेनासा झाला. मुलीचं बारसं झालं, मात्र त्यानंतर आमच्या घरात अचानक काहीतरी बाधित झालं. अचानक आपल्या घराला नजर लागली आहे हे आम्हाला कळत होतं, कारण अचानक घरातले सगळे फासे हे उलटे फिरायला लागले. मुलीच्या बारशानंतर माझ्या हाताला गंभीर दुखापत झाली आणि माझ्या हाताचा बराचसा भाग फ्रॅक्चर असताना प्लॅस्टर केलं गेलं. दोन महिने हे त्यामध्येच गेले. मी थोडीशी बरी झाली आणि त्याच्या काही दिवसांमध्येच माझे पती त्यांच्याही गाडीचा अपघात झाला. एकामागे एक संकटे येत होती. मग आम्ही ठरवले की आपण अक्कलकोटला जाऊन येऊया. आणि मग एके दिवशी मी, माझे पती, माझी मुलगी, माझी सासू आम्ही अक्कलकोटला सुद्धा गेलो. स्वामींचे दर्शन घेतले, घरी आलो. एक दोन चार महिने चांगले गेले. त्याच्यानंतर एक पौर्णिमा आली आणि त्या पौर्णिमेच्या रात्री आमच्या घराच्या समोर कुणीतरी एक उतारा करून टाकला, ज्यामध्ये लिंबू, मिरची अशा बऱ्याच गोष्टी होत्या. सकाळी जेव्हा मी उठले, दरवाजा उघडला, तेव्हा हा उतारा पाहून अगदी किंचाळले. आमच्या घराला कुणीतरी बाधा केली आहे आम्हाला कळून चुकले. मी स्वामींचं स्मरण करत होते, कारण माझा स्वामींवरती प्रचंड विश्वास होता. मात्र तरीही सासूसाठी आम्ही जे लोक तंत्रमंत्र बघतात, जे लोक बाहेरील बाधा ओळखतात त्यांच्याकडे गेलो आणि तेव्हा त्यांनी सांगितले की पौर्णिमेला तुमच्या घराला धोका आहे, प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सांभाळून राहा. त्यांनी आम्हाला काही गोष्टीसुद्धा अभिमंत्रित करून दिल्या. खरं तर माझा इतका काही त्या गोष्टीवरती विश्वास नव्हता, कारण माझा स्वामींवरती खूप विश्वास होता. आम्ही घरी आलो. मी सगळ्यांना सांगितले, निश्चिंत राहा, काही होणार नाही, स्वामी आपल्या पाठीशी आहेत.
त्यातले काही दिवस निघून गेले आणि त्यानंतर दुसऱ्या महिन्याची पौर्णिमा आली. आता ही दुसरी पौर्णिमा वटपौर्णिमा होती, जी प्रत्येक महिलेसाठी आनंदाची असते, ज्याच्या आपण वर्षभर वाट बघत असतो तीच वटपौर्णिमा आली. आणि त्या पौर्णिमेला घात झाला. सकाळी साडे अकरा वाजले असतील. मी वडपूजनाची तयारी करत होते. मला काही फळं हवी होती आणि पूजेचं साहित्य हवं होतं, म्हणून मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की आपल्या नाक्यावरती जा आणि थोडीशी फळं घेऊन या माझ्यासाठी. माझे पती हे बाईक घेऊन नाक्यावर निघाले. त्यांनी पूजेचं साहित्य घेतलं, फळंसुद्धा घेतली आणि येत असताना मात्र अपघात झाला. माझ्या पतीचा अपघात झाला. अर्ध्याच तासात ही बातमी माझ्यापर्यंत पोहोचली आणि आम्ही घरातले सगळेच लोक धावत पळत नाक्यावर गेलो. पाहिलं तर माझे पती रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. इमर्जन्सी. तिथेच काही मिनिटांवर असणारी ॲम्ब्युलन्स आली आणि ॲम्ब्युलन्सनी आम्ही त्यांना हॉस्पिटलला नेलं. पहिले दोन हॉस्पिटल कुठेही घेतलं नाही. त्यानंतर तिसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. माझे पती त्या क्षणी कोमात गेले. वटपौर्णिमेच्या दिवशी हा भयानक प्रसंग आमच्यावर ओढावला. माझ्या पतीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, त्यांना I C यूमध्ये ठेवलं आणि त्याच्या चोवीस तासात डॉक्टरांनी ते या जगात नाही असे सांगितलं. तो क्षण, तो दिवस माझ्या आयुष्यात अत्यंत वेदनादायी होता. तुम्हाला सांगते, मला काहीच सुचेना, काहीच कळेना. अगदी आमच्या घराजवळ माणसे गोळा होऊ लागली. माझ्या सासूबाई रडू लागल्या. माझ्या नात्यातली लोकं आली. सगळी रडारड सुरू झाली आणि मी कळून चुकली की काहीतरी अपघात झालाय. त्यानंतर आमच्याच शेजारच्या काही लोकांनी सरणाची तयारीसुद्धा केली. जी लाकडं वगैरे असतात तीसुद्धा गोळा केली. त्यानंतर तिथेच असणाऱ्या कुणीतरी एका व्यक्तीने सांगितले, संध्याकाळी साडेसहा वाजता प्रेत इथे आणले जाईल, त्यामुळे सगळ्यांना आपण साडेसहाचाच टायमिंग देऊयात. ते शब्द मी ऐकले आणि मला कळाले की माझे पती या जगात नाहीत. पण माझं मन ऐकत नव्हतं, मला काहीच सुचत नव्हतं. मी स्वामींच्या मूर्तीसमोर बसले, तिथे दिवा लावला.
दिव्याची जी अग्नी बाहेर पडत होती त्या अग्नीच्या समोर मी माझा उजवा हात ठेवला आणि स्वामींना शपथ सांगितली, स्वामी, इतकी वर्ष मी माझ्या आईने तुमची सेवा केली, आज तुमची वेळ आली आहे. आज तुम्हाला तुमचा चमत्कार दाखवायचा आहे. माझे पती गेलेत, माझे पती मेलेत असे सगळे सांगतात, पण तुम्हाला हे बदलायचं आहे. माझ्या मेलेल्या पतीला जिवंत करा स्वामी, माझं सौभाग्य माझ्या पदरात घाला, असे मी स्वामींना म्हणत होते, रडत होते आणि माझा हात त्या दिव्यावरती ठेवत होते. मला खूप समजावत होते, मात्र मी ऐकण्याच्या पलीकडे होते. आणि तेव्हा मला आठवले की जेव्हा मी लहान असायचे तेव्हा माझ्या आई माझ्या आजारपणात मला ताप आल्यानंतर, माझं डोकं दुखल्यानंतर मला धुमावती तीर्थ द्यायची. मला ते त्या क्षणी आठवले आणि मी एक तांब्याचे फुलपात्र घेतले, स्वामींच्या समोर ठेवले, उजव्या हाताची मधली तीन बोटं त्याच्यामध्ये ठेवली आणि अकरा वेळा मी धुमावती तीर्थ म्हटले. अकरा वेळा मी धुमावती मंत्र म्हटल्यानंतर हे जे तीर्थ झाले ते घेऊन मी हॉस्पिटलमध्ये गेले, जिथे अक्षरशः माझे पती मृत अवस्थेत होते. मी तिथे गेले. खरं तर माझं कुणीच ऐकत नव्हतं, पण माझे लहान दीर माझ्यासोबत होते आणि जे घेऊन गेलेले तीर्थ होते ते मी माझ्या पतीच्या तोंडावर, त्यांच्या संपूर्ण अंगावर शिंपडले. राहिलेले तीर्थ हे मी त्यांच्या पायाजवळ ओतले आणि तिथेच बसून मी डोकं आपटून रडत होते. तुम्हाला सांगते, माझ्या त्या क्षणाने संपूर्ण हॉस्पिटल हळहळत होते, कारण माझी इतकीशी मुलगी आणि माझ्या नशिबात हे काय आहे याने माझं मन पूर्णपणे बेचैन होते. मी पूर्ण संपले होते. हे सगळं काही सुरू असताना अचानक तिथे असणाऱ्या एका नर्सच्या लक्षात आले की माझ्या पतीच्या हाताची नाडी ही सुरू झाली. त्यांनी इमर्जन्सी डॉक्टरांना केबिनमध्ये बोलावले आणि सांगितले की पेशंटच्या हाताची नाडी ही सुरू आहे. डॉक्टरांनी माझ्या पतीला पुन्हा एकदा I C यूमध्ये नेले. त्यांनी माझ्या पतीच्या हार्टबीट्सला शॉक दिले आणि माझ्या पतीने सुद्धा त्यांना रिस्पॉन्स दिला. तुम्हाला सांगते, त्या प्रसंगानंतर माझे पती उजव्या पायाची हालचाल करू लागले. ज्या पायावर मी ते तीर्थ शिंपडले त्याच पायाची हालचाल झाली आणि संपूर्ण हॉस्पिटलमधील सगळे डॉक्टर आणि नर्स लोक हा चमत्कार पाहू लागले. डॉक्टर म्हणाले, काहीतरी चमत्कार घडलाय, काहीतरी मिरॅकल घडलंय, कारण गेलेली केस पुन्हा परत आली. आणि मग डॉक्टरांनी असंख्य प्रयत्न करून माझ्या मिस्टरांना वाचवले.
जवळपास अडीच महिने माझे पती त्या हॉस्पिटलमध्ये होते आणि अडीच महिन्यानंतर त्यांना डिस्चार्ज दिले. अडीच महिन्यात जे बिल झालं त्यातील एक रुपयासुद्धा तिथल्या डॉक्टरांनी घेतला नाही, कारण त्यांचं एकच म्हणणं होतं की हा माणूस मृत झाला होता, तो पुन्हा जगला, कारण देवाचा काहीतरी चमत्कार असावा. म्हणजे त्यांनी हा दैवी चमत्कार ओळखला आणि त्याच्यामुळे त्याने आमच्याकडनं एक रुपयाही घेतला नाही. शिवाय आमच्या घरी जमलेले त्यावेळेस शेजारचे नातेवाईक सगळेच लोक थक्क झाले, कारण गेलेला माझा पती पुन्हा परत आला. हा चमत्कार आमच्या आयुष्यातील अत्यंत अद्भुत होता. स्वामीलीला अगाध असते हे ऐकले होते, पण तेव्हा ते जाणवले, कळले, अगदी कळून चुकले. स्वामींना एकच विनंती की स्वामी प्रत्येक जन्मोजन्मी तुमची सेवा करण्याची संधी द्या. तुम्ही जे काही केलेत ते आयुष्यात न विसरण्यासारखे आहे, ज्याचे ऋण आम्ही कधीच फेडू शकणार नाहीत. ताई सगळ्या स्वामी भक्तांना सांगतात, मनापासून स्वामी सेवा करा, स्वामींचं स्मरण करा, कारण या जगात आपल्याला तारणारे फक्त स्वामीच आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करून मला सांगा आणि असेच पुढचे काही अनुभव ऐकण्यासाठी आपल्या आम्ही स्वामींचे दास या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या अनुभवाने कोण कोणाच्या डोळ्यात पाणी आले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.